विकास कामांचं उद्घाटन करण्याच्या निमित्तानं दादा या ठिकाणी उपस्थित आहेत आणि एक चांगला योग की सगळ्यांना आपल्याला एकत्रितपणाने या रस्त्याचं काम सुरू करताना एक चांगली एकोप्याची भावना या गावासाठी काम करण्याच्या प्रती सगळ्यांच्या मनामध्ये जी आहे तिला खरं मूर्तरूप या निमित्ताने येते. आळेगावचा दादा आम्ही ज्यावेळी निवडून आलो त्याला आज साधारणपणे 3 वर्ष पूर्ण झाली असतील आणि त्यानंतर आम्ही एक प्लॅन तयार केला होता की आपल्याला कुठली कुठली कामं प्राधान्यानं करायची. पण दुर्दैवाने पहिल्यांदा आमच्याकडं कोरोनाच्या महामारीमध्ये निधी मिळायला अनेक अडचणी आल्या. मग आम्ही भाग्यवान अशासाठी आहोत की आम्हाला सगळ्या पक्षांची सरकार आमच्या काळात मिळाली. सगळ्या पक्षांची सरकार म्हणजे कुठल्या महाविकास आघाडी असेल, महायुती असेल, पण आम्ही कुठलाही मतभेद किंवा कुठलाही भेद न ठेवता सगळ्या नेत्यांकडं निधीची मागणी करायची आणि गावासाठी जी आणता येईल ते आणायचं. विद्यमान आमदार म्हणून अतुल असतील, त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात निधी गावाला दिला. आशाताईंनी सुद्धा सरपंच कधी डावलला नाही. आणि सन्मान्य दादा तुम्ही तर हा रस्ता देण्याकरता म्हणजे काही आम्हाला असं वाटायचं की हा रस्ता दिलाय कुणी पहिल्यांदा, कारण आम्ही सगळ्यांकडे मागत होतो, ताईकडे मागतोय, तुमच्याकडे मागतोय, आमदारकडे मागतोय. पण ज्यावेळी हे सरकार सत्तेमध्ये आलं त्यावेळी तुमच्याकडं सरकारमधला घटक म्हणून जो निधी होता त्यात तुम्ही पहिलं काम आळेगावच्या रेडा समाधी मंदिराकडे जाणारा रस्ता गावासाठी एका रस्त्याला सर्वाधिक रक्कम ही 40 लक्ष रुपयांची जवळ मंजूर केली, त्याबद्दल तुमचं मनापासून कौतुक आणि आभार. कारण जे चांगल्या प्रकारचे साथ आम्हाला त्या निमित्तानं देत आहेत आणि आम्ही ग्रामपंचायत एक आदर्श पायंडा असा पाडून ठेवला की आमच्या ग्रामपंचायतमध्ये चहाचा पण साहेब खर्च होत नाही, प्रवास खर्च नाही, कुठलाही अनावश्यक खर्च आमच्या ग्रामपंचायतमध्ये होत नाही, आम्ही तो करत नाही. आणि अभिमानाने आम्ही यासाठी सांगतो की सरपंच साहेब जिथं कमी पडते तिथे हजर असतात, उभे असतात आणि त्यामुळे आम्हाला पण एक चांगली शिस्त काम करताना त्या निमित्तानं आली आणि दृष्टिक्षेपामध्ये एक मोठमोठी कामं आम्ही करताना आता आळेगावच्या गावठाणाच्या हद्दीतील जो मोठा रस्ता आहे त्याला जवळजवळ 70 लाखाहून अधिक निधी आशाताई असतील, आमदार साहेब असतील यांनी दिला आणि ते काम आता चालू आहे. त्यामुळे असे अनेक रस्ते आणि अनेक कामं जवळजवळ 3-3.5 कोटीच्या पुढच्या आळेगावमध्ये येत्या काही वर्षभरामध्ये पूर्ण होणार आहेत आणि अनेक नेते मंडळी या निमित्तानं आपल्या गावामध्ये येणार आहेत. पण आम्ही आमच्या राजकीय जीवनातले राजकीय पक्षाचे जोडे सगळे बाजूला ठेवून एक गावाचा विकासाभिमुख काम करण्याचा करता सातत्यानं सगळ्याकडे आग्रह धरून काम या निमित्तानं करतो, याचा आम्हाला सगळ्यांना आनंद आहे. आणि दादा या ठिकाणी आपण जे बसलो आता गणेशजींनी सांगितलं की ही जागा आम्ही दादा आणि सगळ्यांना विश्वासामध्ये घेऊन आपल्या गावामध्ये एक कुठंतरी पार्क व्हायला पाहिजे की जिथं लोकांना बसता येईल, जिथं लोकांना, वृद्ध लोकांना काही येऊन विरंगुळा करता येईल, बसता येईल. तर ह्या रस्त्यानं रोज सकाळी पहाटे 5 वाजता अनेक लोक जात असतात, चालायला जातात, पण त्यांना अशी जागा उपलब्ध करून देता येईल का, म्हणून आम्ही याचा एक आराखडा तयार केला, मास्टर प्लॅन तयार केला आणि त्या निमित्ताने या ठिकाणी आपल्याला ओपन जिम असेल, वॉकिंग ट्रॅक असेल, ह्या हायवेला रिलिंग करून सगळं कटडे बांधून आपल्याला एक संरक्षित जागा कशी तयार करता येईल असा एक प्लॅन आम्ही तयार केलेला आहे. त्याचे उद्घाटन आपण 26 जानेवारीच्या आसपास आपण करण्याचा आमचा मानस आहे आणि ते काम आपल्याला सुरू करायचं आहे. तर जास्त अधिक काही न बोलता आपण या ठिकाणी आलात, या कार्यक्रमाला आपण उद्घाटक म्हणून लाभलात, आपण हा निधी या भागामध्ये आमच्याकडे आणलात. तर याच्यापूर्वी तुम्ही याच्या पुढचा रस्ता मुख्यमंत्री ग्रामसडक म्हणून 2 कोटी रुपये तुम्ही त्यावेळी दिला होता निमशेमाळ्याचा. असंच एक भरीव काम करताना तुम्ही जे काही करतायत त्यासाठी आम्हाला नक्की त्याचा अभिमान आहे आणि म्हणून आम्ही आमच्या पूर्ण आळेगावच्या वतीनं, आळे संतवडी कोळवडी गावांच्या वतीनं हा रस्ता आपण या ठिकाणी सुरुवात करून दिली. त्याच्याही पुढं आपल्याला माऊली मंदिरापर्यंत 30 लक्ष रुपयांचा निधी आमदार साहेबांनी दिलेला आहे, त्याचंही उद्घाटन आता काही नजीकच्या काळामध्ये आपण करू. हा रस्ता इथून 5.5 मीटरचा आपल्या कॅनलपर्यंत 5.5 मीटर रुंदीचा रस्ता हा 33 लक्ष आणि समथिंग काहीतरी 34 लक्ष रुपयांचा त्या ठिकाणी बसलेला आहे. त्याच्या पुढे 30 लाख रुपये म्हणजे माऊलीच्या पाऊतक्यापर्यंत आपल्याला जाता येईल आणि तो रस्ता BBM carpet करून आपल्याला पूर्ण करायचा आहे. म्हणजे माऊली मंदिराकडे जाणारा रस्ता यात्रेच्या पूर्वी आपल्याला पूर्ण झालेला असेल आणि मागच्या वेळी जी गैरसोय झाली ती आपल्याला दूर करता येईल. एक चांगलं काम दादांच्या निमित्ताने ठिकाणी उभं राहत आहे. आधी तुम्ही सत्तेमध्ये आहात, आणखी आम्हाला काही निधी लागेल. आम्ही आता ग्रामसंसदेचं जागेचं काम पूर्ण झालं आहे, त्यासाठी आम्ही 25 लाख रुपये तलाठी कार्यालयाचे आमच्याकडे आलेत, 40 लाख रुपये अस्मिता भवनचे आमच्याकडे शिल्लक आहेत, काही गाळेधारकांना गाळे देऊन काही पैसे उभे राहणार आहेत. साधारणपणे 3 कोटी रुपयाची वास्तू आळे गावामध्ये आदर्श ग्रामसंसद म्हणून आम्ही येत्या काळामध्ये उभं करण्याचा आमचा संकल्प आहे. त्याचं 50% अधिक काम पूर्ण झालं, त्यालाही तुमची मदत लागणार आहे, कारण येत्या मार्चच्या बजेटमध्ये त्याला आपल्याला 50 लाख रुपयापेक्षा अधिक तरतूद थोडी करावी लागणार आहे. एवढं मागणं आमचं तुमच्याकडं सत्तेमध्ये सगळ्या लोकांकडं आमचं आहे. आणि आळेगावची आदर्श ग्रामसंसद जिथं आम्ही आता रजिस्टर ऑफिसचं काम मुख्यमंत्र्यांनी सही करून ती फाईल आता विखे पाटलांकडे म्हणजे महसूल मंत्र्यांकडे गेली आणि तिथून ती अर्थ खात्याकडं पदनिर्मिती करता त्याच ठिकाणी शेवटचा शहरात त्याला बाकी आहे. आदरणीय दादांकडे ते काम प्रलंबित आहे, त्याचाही पाठपुरावा आम्ही या निमित्तानं करतोय. आणि आपलं सिटी सर्व्हिस ऑफिस आपण कार्यालय स्थलांतर केलं आळेगावमध्ये, लोकांची गैरसोय आपण दूर केली आणि कृषी मंडळाचं कार्यालयाची मागणी आहे. अशा अनेक प्रकारचं जे कार्यालय आपल्या गावामध्ये कशी येतील याचा पाठपुरावा आम्ही सातत्यानं करतोय. त्यामुळे ही सगळी कामं करताना, प्रशासकीय कामं करताना सगळ्यांचं आम्हाला सहकार्य मिळतंय. आणि सरपंच साहेबांच्या कामाचा धडाका हा काय फार वेगळाच आहे. आमदार साहेबांकडे जायचं, यादी बनवायची आणि त्या यादीतलं एकही काम हे काही कधी कमी झालेलं नाही. तसं तुमच्या बाबतीमध्ये पण तुम्ही पण स्वतःहून कामं या गावामध्ये देताय आणि आम्ही मागणी करून तर आधी कामं तुम्ही दिल्याची खात्री आमच्या मनामध्ये आहे. त्यामुळे जास्त अधिक काही न बोलता तुमचं मनापासून आळे ग्रामस्थांच्या वतीनं, आळे गावच्या वतीनं, सर्व उपस्थित मान्यवरांच्या वतीनं तुमचा मनापासून एकदा आभार व्यक्त करतो, तुमचं अभिनंदन करतो आणि या कार्यक्रमात तुम्ही आलात म्हणून मनापासून स्वागत करून थांबतो. धन्यवाद.